नमस्कार लाडक्या बहिणींनो. लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता एकत्र येणार असे बॅनर तुमच्यापर्यंत आले असतील लाडक्या बहिणींनो. पण लाडक्या बहिणींनो, आणखी GR आलेला नाही, म्हणजेच आणखी अधिकृत माहिती आलेली नाही. लाडकी बहीण योजनेच्या डिसेंबर आणि जानेवारी महिन्याच्या संदर्भात कुठलाही GR आलेला नाही, म्हणजे सरकारने कुठलाही शासन निर्णय जाहीर केलेला नाही. जोपर्यंत GR येत नाही लाडक्या बहिणींनो, तोपर्यंत लाडकी बहीण योजनेचं वितरण होत नाही. तर बऱ्याचशा सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत अशा बातम्या येत असतील लाडक्या बहिणींनो, पण आणखी अधिकृत माहिती ह्याच्याबद्दल आलेली नाही. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला GR योजना वाट बघायची आहे. ज्यावेळेस GR येईल, मी तुम्हाला सगळ्यात अगोदर अपडेट देणार आहे लाडक्या बहिणींनो. आज सोमवार आहे लाडक्या बहिणींनो. आज जर संध्याकाळपर्यंत GR आला तर मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवून टाकणार आहे. आज जर GR आला तर येणाऱ्या 2 दिवसामध्ये पैसे तुमच्या खात्यात जमा व्हायला सुरू होतात लाडक्या बहिणींनो. म्हणजेच लाडक्या बहिणींनो, DBT होण्यासाठी 2-3 दिवस लागतात लाडक्या बहिणींनो. DBTची प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये खटाखट पैसे जमा व्हायला सुरुवात होते लाडक्या बहिणींनो. तर लाडक्या बहिणींनो, GR आल्या आल्या एकही सेकंद उशीर न करता तुमच्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून, लाईव्हच्या माध्यमातून किंवा कम्युनिटी पोस्टच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मी सगळ्यात अगोदर माहिती पोहोचवायचा प्रयत्न करणार आहे लाडक्या बहिणींनो. म्हणून काळजी करायचं नाही. जोपर्यंत GR येत नाही तोपर्यंत कन्फर्म होत नाही लाडक्या बहिणींनो. आणि लाडक्या बहिणींनो, बऱ्याचशा अशा लाडक्या बहिणी राहिलेल्या आहेत की त्यांची EKYC झालेली नाही. तर त्या लाडक्या बहिणीला मी सांगू इच्छितो की मी आपल्या चॅनेलच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून, प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून मी हा मुद्दा उचलून धरलेला आहे लाडक्या बहिणींनो. आणि लाडक्या बहिणींनो, जर EKYCच्या संदर्भात सरकारने काही निर्णय घेतला तर तुम्हाला तर माहिती आहे, मी सगळ्यात अगोदर तुम्हाला अपडेट देणारच आहे. तर लाडक्या बहिणींनो, मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सरकारकडे विनंती करत आहे की ज्या लाडक्या बहिणीची EKYC पूर्ण झालेली नाही त्या लाडक्या बहिणीला EKYCची मुदत वाढ करून EKYCचं पोर्टल पुन्हा एकदा चालू करून त्या लाडक्या बहिणीला EKYC करण्याची संधी सरकारने दिली पाहिजे, असं आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सरकारला विनंती करत आहे लाडक्या बहिणींनो. म्हणून लाडक्या बहिणींनो, आपण हा ठामपणे मुद्दा प्रत्येक व्हिडिओमध्ये मांडत आहे लाडक्या बहिणींनो. तुम्ही आपले व्हिडिओ जाऊन बघू शकता लाडक्या बहिणींनो. हा मुद्दा सगळ्यात अगोदर मी आपल्या चॅनलवरती मांडलेला आहे. तर लाडक्या बहिणींनो, EKYCच्या संदर्भात सरकारकडून कुठली बी अपडेट आली तर मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवून टाकणार आहे लाडक्या बहिणींनो. तर लाडक्या बहिणींनो, आज इथंच थांबू. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवनवीन अपडेट घेऊन. नमस्कार.